कंदलगाव येथील जळीतग्रस्त नरुटे कुटुंबियांना महादेव कोगनुरे यांचा मदतीचा हात. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे राहणारे नरुटे कुटुंबियांच्या शेतातील राहत्या घरी मंगळवारी रात्री अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळाले होते. त्यात सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी रोख रक्कम, टीव्ही, फ्रीज, ज्वारी, गहू, खते व बी बियाणे, जनावरांचे खाद्य, संसार उपयोगी साहित्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना सदर घटनेची माहिती मिळताच डोक्यावरचं छप्पर गमावलेल्या नरोटे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना मदत केली. खऱ्या अर्थाने कुटुंबाला सावरण्यासाठी आधाराबरोबरच मदतीची गरज असते, हे लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जपत महादेव कोगनुरे यांनी जळीतग्रस्त कुटुंबाला एक हात मदतीचा या धोरणेतून मदत देऊन माणुसकीचा ओलावा टिकवण्याचे काम केले आहे. सोलापूर जिल्ह्यात कोठेही अशी घटना झाली तर तात्काळ मदत करणारे समाजसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी दयानंद पाटील, येळेगावचे सरपंच संजय लोणारे, कंदलगावचे ग्रामपंचायत सदस्य सायप्पा कांबळे, सहदेव राऊतराव, जळीतग्रस्त सर्व कुटुंबीय उपस्थित होते.